नमस्कार मंडळी, हिवाळ्याची थंडी सुरू झाली की शरीराला ऊब देणारा, ताकद देणारा गावाकडचा एकदम अस्सल देशी शेंगदाणा लाडू आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. हे लाडू चवीला तर भारीच, पण शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी. नमस्कार, मी सोनम. सोनम्स रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे पहा मंडळी, हे आहेत देशी लाल शेंगदाणे. गावाकडे जे शेंगदाणे मिळतात ना ते थोडे लालसर, छोटे पण खूप चवदार असतात. या शेंगदाण्यामध्ये नैसर्गिक तेल असतं, म्हणून लाडू बनवताना वेगळं काही घालायची गरज नाही पडत. हिवाळ्यात शरीराला उष्णता देण्यासाठी हे शेंगदाणे लाडू फार उपयोगी ठरतात. शेंगदाणे भाजण्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई आपली गरम झाली की आता हे शेंगदाणे आपण मंद आचेवर भाजून घेऊया. गॅस मोठा नाही ठेवायचा, हळूहळू भाजले की चव छान येते. व्यवस्थित असे आपण उलातण्याने हे एकसारखे हलवत राहायचे, नाहीतर एक बाजू शेंगदाण्याची करपू शकते. तर इथे तुम्ही पाहू शकताय मी मंद गॅसवर आपले हे भाजून घेत आहे. भाजताना तुम्हाला हलका हलका खमंग वास येईल तेव्हा समजायचं शेंगदाणे छान भाजले जात आहेत. हे भाजायला साधारण दोन ते तीन मिनिटे पुरेसे आहेत. तर दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकताय शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता हे मी शेंगदाणे सुपामध्ये थंड होण्यासाठी ठेवले आहेत. साधारण पाच ते सात मिनिटे थंड होऊ द्यायचे. शेंगदाणे पूर्ण थंड झाले की साल अगदी सहजपणे निघते. आता हे पहा, हाताने मी चोळून दाखवत आहे तुम्हाला. तर हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. सगळी साल काढायची नाही मंडळी, थोडीशी साल ठेवायची, म्हणजे लाडूला छान रंग आणि देशी चव येते. आता या शेंगदाण्यावरची मी या दोन्ही हाताने असे चोळून साल काढते. तर पहा, थंड झाल्यामुळे लगेचच याची साल निघते. तर मंडळी, इथेपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला आहात तर एक लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर पहा, याच्यावरची मी साल काढलेली आहे. तर मी पूर्ण साल काढलेली नाही, थोडीफार मी ठेवलेली आहे. जर तुम्हाला पूर्ण साल काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. आता इथे मी एका डिशमध्ये गूळ किसून घेतलेला आहे लहान खिसणीने. तर इथे तुम्ही पाहू शकता, ही लहान खिसणी आहे ना, याने आपण आलं खिसू ना त्याच खिसणीने गूळ असा खिसून घेतला की तो शेंगदाण्यामध्ये छान मिक्स होतो आणि लाडू पण घट्ट आणि मऊ बनतात. आता हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात घालून जाडसर अशी भरड करून घेऊया. खूप बारीक नाही करायचे आणि खूप मोठेही तुकडे नाही, मध्यम अशी भरड हवी. हे पहा, मी भरड अशी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण किसलेला गूळ घालूया. हा गूळ मी हळूहळू घालते म्हणजे चव समतोल राहते.
तर ॲक्च्युली झालं काय, हा गूळ मी लवकर किसून ठेवलेला आणि तो वितळलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर तो असा मऊ असा झालेला आहे. आता हात मी चमच्याने घालते यामध्ये, नाहीतर हाताला भरपूर असं चिकट होईल. तर पूर्ण गूळ मी यामध्ये घातलेला आहे. आता यामध्ये घालूया वेलची पूड. हे पण ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, जर नसेल आवडेल तर तुम्ही नाही घातले तरी चालेल. आता हे मिश्रण आपण हाताने मिक्स करूया किंवा चमच्याने जरी केलं तरीही चालेल. तर मी हे चमच्याने करते, त्याचबरोबर मी हे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतले आहे. हाताने मिक्स केलं तर अजून छान लागतं. हाताच्या उष्णतेमुळे गूळ आणि शेंगदाणे मस्त एकजीव होतात. आता या मिश्रणाचे आपण लाडू वळूया. थोडंसं मिश्रण हातावर घ्या आणि असे गोल गरगरीत लाडू बनवा. तर लाडूचं मिश्रण मी हातावर घेतले आहे आणि दोन्ही हाताने असे प्रेस करते. तर तुम्ही पाहू शकताय, तर इथे मी लाडू बनवते. ते लाडू वळताना मला नेहमी लहानपणीची आठवण येतात. आजीच्या हाताचा लाडू थंडीच्या सकाळी दुधाबरोबर खाल्लेला. तुमच्याही आजीची आठवण आहे का? कमेंटमध्ये मला कमेंट करायला विसरू नका, तुमच्या आजीची आठवण असेल तर. व तुमची आजी कोणत्या पद्धतीने लाडू बनवायची तेही मला कमेंट करून कळवा. तर इथे बोलत बोलत आपला लाडू पण तयार झालेला आहे. तर हे पहा मंडळी, सगळे लाडू छान तयार झाले आहेत. हिवाळ्यात हे लाडू खाल्ले तर शरीराला ऊब मिळते, ऊर्जा वाढते आणि कमजोरी दूर राहते. आणि हे लाडू बनवताना तुम्ही यामध्ये तीळ घातले तरीही चालेल. तीळ आणि शेंगदाणे याचं कॉम्बिनेशन खूप छान होते. तर पहा इथे लाडू आपले पूर्ण तयार झालेले आहेत. तर मंडळी, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, Sonams Recipe या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक लाडू मोडून दाखवते. हे बघा, आतून किती मऊ, हिवाळ्यात शरीराला ताकद देणारा एकदम परफेक्ट लाडू.